आताची जी खूप मुलं आहेत तरुण, ती खूप कन्फ्युज आहेत.
हम्म.
तर मी त्यांना सांगेन की तुमची अपेक्षांची लिस्ट संपणारच नाही, कारण त्या प्रत्येक दिवसागणिक कदाचित वाढणार आहेत. पण जेव्हा तुम्ही कोणता तरी पार्टनर शोधताय ना, तर मला नक्की काय आवडणार नाहीये किंवा मी कशाशी नेमकं ऍडजस्ट करू शकणार नाहीये ना, एवढी छोटीशी लिस्ट बनवली तर तुम्हाला मे बी पार्टनर शोधणं जास्त सोपं जाईल. कारण ही गोष्ट माझ्या पार्टनर मधली मला नाही ऍक्सेप्ट होणार हे पटकन जास्ती आपल्याला कळून चुकतं. अपेक्षा तर संपणारच नाहीये.
हम्म.
आणि जेवढी तरुण मुलांना मी सांगेन ना, तेवढंच त्यांच्या पालकांना पण सांगू इच्छिते की आजकाल पालक आणि मुलं यांच्यामध्ये खूप विसंवाद झालाय.
हम्म.
आणि त्याच्यामुळे जेव्हा पालकांना कळत नाहीये ना की माझा मुलगा किंवा मुलगी नेमकी लग्न करण्यासाठी किंवा पार्टनर शोधण्यासाठी किंवा पार्टनर मिळाला तर त्याच्यात पुढे जाण्यासाठी का नाही म्हणते किंवा का तिला अडतंय, तर त्यावेळेला तुम्ही पण एखाद्या सेशनसाठी काउन्सिलरला भेटलात तर जास्त बरं होईल. मे बी तुमचा आणि तुमच्या पाल्याचा संवाद एका पातळीवर येईल आणि मग नंतरची सगळीच नाती मे बी जास्ती चांगलं व्हायला मदत होईल.
वा. नमस्कार, मी तुमची host Priyanka. Piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. लग्न झालेल्या प्रत्येक कपलच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालूच असतात. मग ते काही पर्सनल असू देत, काही फायनान्सेस वरून असू देत, काही मुलांवरून असू देत, काही कामं न करण्यावरून असू देत, काही मेडिकल कंडिशन्समुळे असू देत, काही मुलं न होण्यावरून असू देत, काही फिजिकल इंटिमसी न होण्यावरून असू देत, अशा काही प्रकारची कारणं दिसून येतात. वरून जरी दिसायला हे प्रॉब्लेम्स छोटे दिसत असले तरी त्याचा रिलेशनशिपवर होणारा परिणाम खूप जास्त असतो. म्हणूनच वेळीच तुम्ही आपल्या मित्रांकडे किंवा आपल्या नातेवाईकांकडे सल्ला मागायला न जाता एका प्रोफेशनल अनबायस काउन्सिलरकडे जर गेलात तर नक्कीच रिलेशनशिप सुधारायला मदत होते. तर म्हणूनच आजच्या एपिसोडमध्ये या विषयावर बोलायला आज आपल्या एपिसोडमध्ये आहेत advocate sharmila puranik. नमस्कार मॅम, welcome. Sharmila ma'am या गेले आठ वर्ष टीनेज, मॅरेज आणि रिलेशनशिप यामध्ये काउन्सिलिंग करतात. तसेच त्या एल एल बी असून फॅमिली कोर्टमध्ये त्यांनी बरेच वर्ष काम केलेलं आहे. जनरली कपल्सना अशा कोणत्या चॅलेंजेसचा सामना करावा लागतो की ज्याच्यामुळे काउन्सिलरची गरज पडते त्यांना?
कधी कधी काय होतं की आजकाल लग्न ठरवताना पण असं झालं, मी खरं तर तिथनंच सुरुवात करेन की पूर्वी काही लिमिटेड गोष्टींवर लग्न ठरवलं जायचं, म्हणजे लिमिटेड गोष्टी बघून, की जसं की शिक्षण किंवा त्या माणसाची फायनान्शियल स्टेटस किंवा रंगरूप आणि अजून फॅमिली वगैरे.
हम्म. येस, हा. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
पण आता लग्न ठरवतानाच इतक्या गोष्टी बदलल्या आहेत ना की त्या अपेक्षांची यादीच संपत नाही.
हो. हम्म.
कारण एकतर वय वाढलंय खूप, त्यामुळे काही कॉन्सेप्टमध्ये ती रिजिडिटी पण आली आहे की हे माझ्या घरात असं आहे, ते मला तसंच तिकडे असेल तर.
हम्म. ओके. हम्म.
आणि मग मे बी की हा, कधी कधी घरचे लोक पण सांगतात किंवा जे काही लग्नात मध्यस्थ वगैरे असतात किंवा नातेवाईक असतात ते पण सांगतात की अरे लग्न झालं की असं होईल.
हो हो बरोबर. हम्म.
पण मे बी ते सगळं ऍक्सेप्ट करायची तयारी नसते. आणि मग त्यावेळेला असं होतं की अरे हे मला आधी असं वाटलं होतं पण असं नाहीये, आता हे असं होतंय पण तसं नाहीये.
हम्म. हम्म.
आणि मग ते बदल तर करायचे असतात.
हो.
म्हणजे आता अगदी छोटं उदाहरण झालं तर आपल्याला सकाळी उठल्यापासून मी न्यूजपेपर वाचणार आहे का, वाचणार असेल तर कोणता वाचणार आहे, किंवा मी फोन वापरणार आहे तर मी कोणता वापरणार आहे, इथपासनं दोघांची मतं आणि त्याच्यावर रिजिडिटी असते.
हम्म. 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 बरोबर.
अगदी छोटी गोष्ट की मी सकाळी उठल्यावर पेस्ट कोणती वापरणार आहे, इथपासनंच सुरुवात होते की आमच्या घरी नाही आहे ही पेस्ट.
<laughs> खर खरंय. हा. हो.
मग अरे ही किती छोटी कारण आहेत, महत्वाचं तुमच्या नात्यासाठी काय आहे, ते तुम्ही किती वापरताय, त्याची गरज तुम्हाला किती वाटतेय, या सगळ्यासाठी माझ्या मते काउन्सिलरची गरज आहे.
हम्म. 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 ते जास्त. ओके.
कारण आजकाल बदललेल्या अपेक्षा आहेत, वाढलेलं वय आहे, मिळणारं एक्सपोजर आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि आपण आता इथे बसलोय पण विचार करतो मे बी अमेरिकेतलं कपल कसं राहत असेल.
बरोबर. कारण हल्ली वेस्टर्नायझेशन सगळ्याच ठिकाणी होतं.
हम्म बरोबर. पण तरी देखील मी म्हणेन की वेस्टर्नायझेशन पण सोड, पण आता मी इथे पुण्यात आहे समजा किंवा मुंबईत आहे म्हणा, पण मी दिल्लीला राहणार आहे तर तो बदल तरी मला जमणार आहे की नाही हे आधी विचार करायचा नसतो आणि मग नंतर तो मे बी त्रासदायक होऊ शकतो.
सो हम्म. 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 नक्कीच. हो हो. खरंय खरंय. हम्म. हम्म.
किंवा आता मला चांगला जॉब आहे पण काही दिवसांनी मे बी मला तो सोडावा लागेल कोणालाही, किंवा सुटेल कोणाचा, तर ह्याची मी किती प्रिपरेशन केलंय, कारण आजच्या जगात त्याची पण सिक्युरिटी नाहीये.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हो हो, खरंच आहे.
आणि मग अशा वेळेला कुठले बदल मला स्वीकारायला लागणार आहेत, ते मी किती स्वीकारू, ते मी कसे स्वीकारू, ते मी का स्वीकारू, या सगळ्याच्या तयारीसाठी माझ्या मते घरातल्या लोकांपेक्षा जर काउन्सिलरची मदत घेतली तर ती जास्त उपयोगी पडू शकेल.
हम्म. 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 बरोबर. हम्म. कारण ते नेहमी अनबायस्ड विचार करतात.
बरोबर. किंवा रिअलिस्टिक बेसवर पण असतो.
रिअलिस्टिक बेस्ड असतं. खरंय.
म्हणजे आपण बऱ्याच वेळा ते घरातले लोक म्हणतात अरे होईल हळूहळू, असं नसतं ते, त्याच्यामुळे हा म्हणून ते काउन्सिलरची मदत माझ्या मते घेणं हे जास्त संयुक्तिक ठरेल.
हा. नाही नसतं. प्रत्येक गोष्टी नाही होत अशा. ओके. तर मॅरेज काउन्सिलरचा रोल हा बदलत्या काळानुसार आणि कपल्सच्या वाढत्या एक्सपेक्टेशन नुसार कसा बदलत गेला?
हम्म, खूपच बदलत गेलाय.
हम्म.
आता म्हटलं तर पूर्वीच्या काळी आपल्याकडे तसं जो कोण लग्न ठरवताना मध्यस्थी असेल किंवा घरातला कोणीतरी दादा, काका, मामा, जो फार वयातलं अंतर नसेल, एखादा मित्र असेल, ते पण सांगायचे.
हम्म. बरोबर. ओळखीच्यांमधले असे. हा. राईट.
पण आता असं झालंय की ते जे काही सांगतात ना ते त्यांच्या अनुभवावर अवलंबून असतं, पण त्यांचाच अनुभव मला उपयोगी पडणार आहे असं नसतं.
हम्म. हम्म. राईट.
बरोबर.
हम्म.
तसंच इव्हन पालक पण, पालक जेव्हा काहीतरी मुलांना सांगतायत तेव्हा तो त्यांचा जो काही सजेशन असतं ते त्यांच्या अनुभवावर आधारित असतं.
हम्म. बरोबर.
आणि मग त्यांना असं वाटतं की हे मुलांना ऐकायला काय प्रॉब्लेम येतो एवढा हा, आणि मुलांना असं वाटत असतं की मी एवढ्या महत्वाचं सांगतोय आणि माझ्या आईबाबांना हे का कळत नाहीये.
हम्म.
मग अशा वेळेला त्यांचं कुठलंही डिस्कशन हे एका पातळीवर होऊ शकत नाही.
राईट.
त्यांना हे कळतच नाही पालकांना कधी कधी की हा मुलगा त्याला हा त्रास होतोय म्हणजे काय होतोय, किंवा त्याला त्याच्या बायकोचं किंवा मैत्रिणीचं किंवा ज्याच्याशी आता लग्न ठरवतोय तिचं अमुक एक वागणं खटकतंय किंवा ते बरोबर नाही वाटत आहे, म्हणजे काय वाटतंय त्यांना असं वाटतं की अरे तू अजून भेटलासच आहेस कुठे चार वेळेला, आणि चार वेळेला भेटून तुला कुठे असं वाटतंय, तू अजून भेट, ती रोज राहायला लागली की वाटेल, मग प्रेम वाटेल.
करणार आहे.
पण त्याला ते म्हणायचं नसतंच, त्याला काहीतरी वेगळं म्हणायचं असतं की मला तो कनेक्टच नाही वाटत आहे.
बरोबर.
आणि हा कनेक्ट नाही वाटत आहे म्हणजे काय हे पालकांना कळत नसतं.
बरोबर.
मग त्याच्यात नुसती फक्त वादावादी निर्माण होते की हा हल्ली ऐकतच नाही, हा हल्ली स्थळ बघतच नाही, त्याच्यासमोर कोणती मुलगी आणली तर ती नाहीच म्हणतो, किंवा नंतर लग्नानंतर पण हे सगळं होतं की तुम्ही सांगितलं होतं म्हणून मी केलं होतं लग्न, पण आता तुम्हाला कळतच नाही मी तेव्हा काय सांगत होतो, मला तेव्हा पंधरा रेड फ्लॅग्स दिसत होते, पण तुम्ही म्हणालात की होईल, की ऍडजस्टमेंट होईल, आम्ही पण असं केलंय, ते त्यांच्या अनुभवांनाच सांगत असतात किंवा त्यांच्या आजूबाजूच्या अनुभवांना पण सांगत असतात.
नाहीच म्हणतो. हा. हो. बरोबर. हो हो. तुम्हाला ते दिसलं नाही. आम्ही पण असं केलंय म्हणजे ते त्यांच्या पूर्वीच्या ह्याच्यावरून. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण त्या मुलाला ऍक्च्युअली काय वाटतंय किंवा त्या मुलीला ऍक्च्युअली काय वाटतंय ह्याच्या पातळीवर त्यांना जाता येत नाही बरेच वेळेला, असं मला दिसून येतं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मग तेव्हा तिथे ज्या बदलत्या काळानुसार काउन्सिलरची म्हणजे तो त्यांच्या पातळीवर जाऊन विचार करू शकतो की याला नक्की काय म्हणायचंय, त्याला ते पालकांपर्यंत कसं पोचवायचंय, त्याला ते का पोचवता येत नाहीये, यासाठी काउन्सिलर नक्कीच मदत करू शकतो.
हम्म. ओके. बर. हम्म हम्म. हम्म. ओके. तर या संदर्भात काही केसेस तुमच्याकडे आल्या आहेत का?
म्हणजे जिथे काउन्सिलरची मदत हो, मी दोन केसेस सांगेन.
काउन्सिलरची गरज पडते?
एक मुलगा माझ्याकडे आला होता आणि चांगला दो शिकलेला, त्याची आई पण खूप चांगली शिकलेली, नंतर जी मुलगी प्रपोजल जे आलेलं होतं तेही खूप चांगली मुलगी शिकलेली, पण ती राहते दुसऱ्या गावी.
हम्म. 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 बर.
आणि या मुलाची अशी हे होती की आता आमचं लग्न ठरतंय म्हणजे किंवा आम्ही भेटतोय तर तिने पण थोडासा कधीतरी फोन करावा किंवा मी कामात असेल तर मेसेज करावा.
हम्म.
आणि ती तसं फारसं काही करत नव्हती, म्हणजे ती म्हणायची की हा संध्याकाळी बोलतो ना आपण फोनवर असं.
बर. हम्म.
आणि ते त्याला कुठेतरी खटकत होतं की अरे दिवसभर दिवसभरामध्ये हिला जस्ट हाय हॅलो पण म्हणायला वाटत नाही.
हम्म. हम्म.
आणि मग त्याचं असं म्हणणं होतं की मला हिच्याशी कनेक्टच नाही वाटत त्याच्यामुळे.
बरोबर. हम्म.
पण हे त्याला आईला सांगता येत नव्हतं.
हम्म.
आई त्याला सारखं म्हणायचे की अरे तुम्ही दोन वेगवेगळ्या गा ह्याच्यात भागात राहता तर कसे सारखे फोनवर बोलणार आणि ती कसा तुला सारखा फोन करणार, ती पण कामात असेल, असं तू गृहीत धर ना, तुम्ही एकत्र राहिलात की तुला वाटेल तो कनेक्ट.
बरं. हम्म. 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 हम्म.
आणि त्याचं म्हणणं होतं की मला तिच्यात तो कनेक्ट वाटत नाहीये, सो मला या नात्यात पुढे जायचं नाहीये.
नाही. हा.
तर इथे खरंच त्याला त्याचे जे मुद्दे होते ते खरंच मी नीट बरोबर विचार करतोय ना की त्याच्यात काहीतरी चुकतंय, हे विचारण्यासाठी तो माझ्याकडे आला होता.
हम्म. हम्म. हो, बर.
म्हणजे त्याने किती चांगली स्टेप घेतली होती की मी आईचं ऐकू आणि पुढे जाऊ का मला हा जो रेड फ्लॅग वाटतोय तर मी ह्याच्यावर थांबू.
खरंच आहे, खरंच आहे. हो. हम्म हम्म.
मग इथे या बदलत्या काळात ही खरंच काउन्सिलरची गरज निर्माण झाली.
हा, खरंय. हम्म.
अजून एक उदाहरण सांगते. ती मुलगी तर डॉक्टर होती आणि तिचं पाहून म्हणजे ठरवून वगैरेच लग्न ठरलं, अगदी साखरपुडा सुद्धा झाला.
हम्म.
ते खूप फिरायला पण जायचे बाहेर, पण ते बाहेर गेले की तो मुलगा ज्याच्याशी लग्न ठरलं होतं, अगदी एंगेजमेंट पण झाली होती, तो आपल्या आधीच्या अफेअर विषयीच बोलायचा.
हम्म. बर.
आणि तिने त्याला सांगितलं पण की अरे आता आपलं लग्न ठरलंय ना, तू मला तुझी अफेअर्स पण सांगितलेस ना, तिने ऍक्सेप्टही केली आहेत ना, मग आता त्यांच्याविषयी नको बोलू.
हम्म. हम्म. बरोबर.
पण तिला त्याचा बाहेर फिरून आली की त्याचा त्रास व्हायचा. ते आईला सांगायला गेले की आईला कळत नसे की हिला का त्रास होतो, आता कळलेलं तर आहे अफेअर्स आहेत म्हणून, मग अफेअर्स विषयी बोललो तर काय त्रास होतोय.
हम्म. हम्म. हो हो हो. हम्म हम्म.
मग ती माझ्याकडे जेव्हा आली तेव्हा मी तिला म्हटलं की तुला जो अफेअर्स त्याचा जे बोलण्याचा जो त्रास होतोय तो आत्ता होतोय, आत्ता तू घरी आल्यावर तो वेगळ्या मार्गाने बाहेर काढतेस, कोणाशी तरी बोलतेस, पण तुम्ही एकत्र राहिल्यावर पण हे चालू राहिलं तर, कारण तू सांगून बघितलंस त्याला की तू याच्याविषयी बोलू नकोस, तो आत्ताच थांबत नाहीये तर लग्नानंतर थांबणार आहे का?
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला ती म्हणाली एक्झॅक्टली मॅडम, माझ्या मनात हेच येत होतं आणि मला पुढे जावंसं वाटत नाहीये.
हम्म. हम्म.
आणि मग ती खरोखरी दुसऱ्या दिवशी जाऊन ते लग्न मोडून स्वतः आली आणि मग म्हणाली की मी आता किती मोठी झाले वयानी तरी जोपर्यंत मला वाटत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करणार.
चांगली. वा. <laughs> म्हणजे बरोबर. खरंय. अशा केसेस खूप सध्या वाढतायत ना की बऱ्याच जणांचं असं पाहिलंय की बत्तीस तेहतीस वर्ष झाले तरी आता लग्न नाही, अजून आम्हाला कनेक्ट होत नाही कोणाशी तोपर्यंत आम्ही लग्न करणारच नाही.
हो, नाही बरोबर आहे.
सो असे खूप जण आहेत.
पण ते पण आता त्याच्याचसाठी झालंय की ते मे बी कॉलेज पासून, मी तर म्हणते शाळेपासून, आजकाल कधी कधी शाळेत पण मुलांची लग्न ठरलेली असतात एकमेकांशी, आणि मग ते तेव्हापासून बघत असतात की अरे हे लोक आठ वर्ष आधी फिरत होते, नऊ वर्ष फिरत होते, मग लग्न केलं, पण आता त्यांचं जमत नाहीये.
हम्म. हम्म. हो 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 बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
किंवा आता ह्या सगळ्या शंका असतात की मला आता मी इथे राहतोय, मला ही सॅलरी मिळते, पण काही वर्षांनी मला ती नसली तर, आणि ह्याची त्या समोरच्या पार्टनरकडनं जर नीट क्लॅरिटी मिळाली नाही तर त्यांना त्या नात्यात पुढे जावंसं वाटत नाही.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर आहे.
आणि म्हणून ते म्हणतात की वेळ गेला तरी चालेल, पण मला जेव्हा ते नीट माझ्या माझ्या मनाला कनेक्ट होणारं वाटेल तेव्हाच मी त्या नात्यात पुढे जाईन.
बरोबर. पुढे जा. अगदी अगदी.
सो ते थांबतायत. पण इन अ वे ते बरं पण आहे, कारण आता माझ्याकडे एक मुलगी अशी आली होती की जिला मॅट्रिमोनियल काय म्हणतो साईट्सवरनं कोणी ऍक्सेप्टन्स पाठवत नसे फारसा, पण तिने त्या फ्रेंडशिप ह्याच्यावर जेव्हा ती काय लॉग इन झाली किंवा काय स्वतःचं प्रोफाईल टाकलं, भरपूर तिला ऍक्सेप्टन्स आले.
हम्म. बरं. हम्म. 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 हम्म.
म्हणजे काय होतंय की ती बायको म्हणून फारशी पुढे जाण्यात इंटरेस्ट नाहीये, पण नुसती कॅज्युअल फ्रेंड म्हणून चालणार आहे.
हा, नाहीये. गर्लफ्रेंड, हा ते चालेल.
सो तिथे ते तिला नको आहे, तिने ते चेक करायलाच टाकलं होतं.
हो, बरं.
सो मग ती कसं म्हणणार की मी ह्या नात्यात पुढे जाईन.
खरंय खरंय
ती म्हणते नको, मग मला जोपर्यंत खरा इथनं कोणीतरी ऍक्सेप्ट करणारा माणूस प्रोफाईल माझी बघत नाही तोपर्यंत मी पुढे नाही जाणार.
तोपर्यंत हा. खूप म्हणजे वाईजली विचार करतायत आजकालची मुलं.
हो, खरंच मुलं व्यवस्थित जास्त विचार करतायत त्यांच्या त्यांना टेन्शन येणं साहजिक आहे, कारण मे बी त्यांची लग्न बऱ्यापैकी लवकर वयात झाली आहेत आणि त्यातली बऱ्यापैकी टिकली आहेत पण, असं पण आपण म्हणू शकतो.
आई वडील टेन्शन येणं म्हणजे साहजिक आहे त्यांना. हो हो बरोबर. हो हो. हम्म हम्म.
पण आत्ताची मुलं आत्ताचा अनुभव घेत आहेत ना, त्याच्यामुळे तो त्यांच्यासाठी पण तेवढाच महत्वाचा आहे.
खरंय खरंय, शंभर टक्के. येस, नक्कीच. तर तुमच्याकडे एखादं कपल आलं काउन्सिलिंगसाठी तर तुम्ही त्याला कशा प्रकारे गाईड करता, म्हणजे प्रोसेस कशी असते ती?
हा, आधी माझ्याकडे कोणतंही कपल आलं तर मी शक्यतो असा प्रयत्न करते की दोघांची इंडिव्हिज्युअली बोलेन.
बर.
दोघांना एकदम शक्यतो बोलवायला मी तयार नसते, कारण मग ते मोकळेपणे सांगितलं जात नाही.
हम्म हम्म. हो. हम्म.
आणि जेव्हा ते माझ्याकडे येतात तेव्हा मी त्यांना सांगते की मी तुमचा जज नाहीये, कोण चुकलंय कोण बरोबर हे मी नाही ठरवणार आहे, पण तिथे आपल्याला बघायचंय की नेमकं आपलं काय चुकलंय.
हम्म. राईट.
आणि मग मी दोघांची इंडिव्हिज्युअल सेशन्स घेते तेव्हा मला साधारण लक्षात आलेलं असतं की कुठे चुकलंय.
काय प्रॉब्लेम. हम्म.
मग मी त्या दोघांनाही एकत्र बोलावते आणि मग जे आपलं चुकलंय, जे आधीच झालंय ते आपल्याला नाही बदलता येणार आहे फारसं, काही बदलता येईल पण नाही बदलता येणार आहे.
ओके. हम्म हम्म. हम्म.
पण इथं इथून पुढे जर मला एकत्र राहायचंय किंवा मला हे नातं टिकवायचंय तर मला जास्तीत जास्त माझ्याकडनं काय करता येणार आहे या गोष्टीपर्यंत मी त्यांना नेऊन ठेवते.
हम्म. हम्म हम्म. ओके.
म्हणजे मग ते जास्ती सोपं जातं. मग एखादी छोटीशी गोष्ट असते की जी त्यांना अगदी नसते की त्या तरी देखील ती तक्रार करतात, कारण मग त्यांचं आणि माझं नातं थोडंसं असं होतं की पालक आणि मुलं असल्यासारखं होतं.
हो हो. <laughs>
पण मग मी तेव्हा परत त्यांना जागेवर आणते की मी तुमचा डिसिजन देणार नाहीये की तुम्ही काय करायचंय, डिसिजन तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे, पण तुम्हाला निदान कळलंय की तुमचं काय चुकलंय म्हणून, तुमचंच तुम्हाला कळलंय.
हम्म हम्म. बरोबर. तुम्हालाच घ्यायचं. हम्म हम्म. बरोबर.
मग आता ह्याच्यात कशी सुधारणा करायची ते आपल्याला बघणं.
ते तुम्ही सांगा. तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना टेकअवे मेसेज काय द्याल?
हा प्रियांका तुझा चांगला प्रश्न आहे, कारण आताची जी खूप मुलं आहेत तरुण, ती खूप कन्फ्युज आहेत.
हम्म.
तर मी त्यांना सांगेन की तुमची अपेक्षांची लिस्ट संपणारच नाही, कारण त्या प्रत्येक दिवसागणिक कदाचित वाढणार आहेत. पण जेव्हा तुम्ही कोणता तरी पार्टनर शोधताय ना, तर मला नक्की काय आवडणार नाहीये किंवा मी कशाशी नेमकं ऍडजस्ट करू शकणार नाहीये ना, एवढी छोटीशी लिस्ट बनवली तर तुम्हाला मे बी पार्टनर शोधणं जास्त सोपं जाईल. कारण ही गोष्ट माझ्या पार्टनर मधली मला नाही ऍक्सेप्ट होणार हे पटकन जास्ती आपल्याला कळून चुकतं. अपेक्षा तर संपणारच नाहीये.
हम्म.
आणि जेवढी तरुण मुलांना मी सांगेन ना तेवढंच त्यांच्या पालकांना पण सांगू इच्छिते की आजकाल पालक आणि मुलं यांच्यामध्ये खूप विसंवाद झालाय.
हम्म.
आणि त्याच्यामुळे जेव्हा पालकांना कळत नाहीये ना की माझा मुलगा किंवा मुलगी नेमकी लग्न करण्यासाठी किंवा पार्टनर शोधण्यासाठी किंवा पार्टनर मिळाला तर त्याच्यात पुढे जाण्यासाठी का नाही म्हणते किंवा का तिला अडतंय, तर त्यावेळेला तुम्ही पण एखाद्या सेशनसाठी काउन्सिलरला भेटलात तर जास्त बरं होईल. मे बी तुमचा आणि तुमच्या पाल्याचा संवाद एका पातळीवर येईल आणि मग नंतरची सगळीच नाती मे बी जास्ती चांगलं व्हायला मदत होईल.
हा.
फारच उपयुक्त असा टेकअवे मेसेज तुम्ही सगळ्यांना दिला.
Thank you.
तर आजचा एपिसोड फार छान झाला आणि अं, नक्की रिलेशनशिपमध्ये पुढे जाण्याच्या आधी काय विचार केला पाहिजे याची सगळ्या आपल्या प्रेक्षकांना अं, म्हणजे एक ओव्हरव्ह्यू मिळाला असेल. So thank you so much ma'am, आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी छान इन्फॉर्मेशन आपल्या सगळ्या प्रेक्षकांबरोबर शेअर केल्याबद्दल.
येस, आणि मी पण तुला खूप धन्यवाद देते. मला पण खूप तरुण मुलांबरोबर आणि त्यांच्या पालकांबरोबर पण तुझ्यामुळे जोडता आलं.
Connect. Yes, thank you so much.
Yes.
तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि मॅडमचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला काही काउन्सिलिंगची गरज पडली तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि महत्वाचं म्हणजे Piyu The Storyteller या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्याच्यामुळेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत जातील. Thank you.